नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? आशा करते की मजेतच असाल. तर मी आहे अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल smart tips मराठीमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हणाले होते की मी 21 दिवसाचं चॅलेंज स्वीकारते आहे. तर त्या चॅलेंजचा हा दुसरा दिवस आहे, मीन्स हा कालचा व्हिडिओ आहे आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर कालच्या दिवसाची सुरुवात रोजच्यापेक्षा 15 मिनिट उशिरा झाली आणि त्यामुळे माझं पूर्ण शेड्यूल बिघडलं. पहिले तर बाल्कनीमध्ये उभे राहिले, अगदी पावसाचं वातावरण झालेलं होतं आणि आमच्या बाल्कनीमधून तुम्हाला माहीतच आहे पिवळ्या फुलाचं सुंदरसं झाड दिसतं. सध्या त्याला खूप जास्त मोहर आलेला आहे आणि पाहून मन अगदी प्रसन्न होतं. पण रात्री पाऊस आल्यामुळे खाली मात्र मस्त फुलांचा असा पिवळागार सडा पडलेला होता. आज उशिरा उठल्यामुळे मला बुक तर रीड करता आले नाही, या व्यतिरिक्त मी माझा चहा देखील स्किप केला. 21 दिवसाच्या चॅलेंजमध्ये मला माझ्या चहाची क्वांटिटी देखील कमी करायची आहे, कारण या थंड प्रदेशात राहून खूप जास्त चहा घ्यायची सवय झालेली आहे. कधी 4दा तर कधी नवरोबांसोबत 5दा देखील चहा होतो. पण इतका चहा शरीरासाठी किती हानिकारक आहे हे प्रत्येकालाच माहिती आहे, पण त्यासाठी काहीतरी करायला तर हवंच. तसंही आज उशिरा उठल्यामुळे मला अगदी आरामात चहा घ्यायला वेळच नव्हता. मग विचार केला की सकाळचा चहा स्किप करायचा आणि सगळं काम संपलं की आरामात चहा घ्यायचा. पण सकाळी खाली पोट असलं आणि योगा झाला की हलकीशी भूक लागते, त्यामुळे स्वयंपाक करता करता ड्रायफ्रूट्स तरी खायचे ठरवले आणि इथे आता नियाच्या टिफिनची प्रिपरेशन सुरू आहे. तर आज मी नियाच्या टिफिनसाठी एक नवीन रेसिपी ट्राय केली आहे, जसं सँडविच. लहान मुलांना तुम्ही जर ब्रेड सँडविच खायला दिलं की ते खूप आवडीने खातात, त्यांचंच काय आपल्याला देखील खूप आवडतं. पण लहान मुलांच्या शरीरासाठी ते किती हानिकारक आहे, अनहेल्दी आहे, आपल्या प्रत्येकालाच माहिती असतं, पण लहान मुलांना आवडतं. तर त्यासाठीच मी एक नवीन रेसिपी ट्राय केली आहे. तर ही ट्रिक ना मी इंस्टाग्रामला बघितली होती आणि या सँडविचसाठी स्पेशली मी हा सँडविच वगैरे मागवून घेतला. या निमित्ताने का होईना तिलाही त्याचबरोबर आपल्यालाही हेल्दी खायला मिळेल. तर इथे मी पहिले सँडविच मेकर बटरने व्यवस्थित ग्रीस करून घेतला आणि त्यानंतर जेही कडधान्य तुमच्याकडे असतील ना तर ते घ्यायचे आहे, व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहे. इथे तर माझ्याकडे मोड आलेले कडधान्य होते, ते मी मिक्सरमध्ये घातले, मटकी त्याचबरोबर मूग आणि हरभरे, आणि त्यामध्ये थोडासा रवा घालायचा आहे आणि दही घालायचं आहे. थोडंसं पाणी घालून एक बारीक पेस्ट काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला वाटेल तर तुम्ही डायरेक्टली नॉर्मलही सँडविच बनवू शकता, पण इथे मी थोडीशी स्टफिंग भरलेली आहे, चीज होतं, त्याचबरोबर कॉर्न देखील घातलेला आहे. नाहीतर तुम्ही आवडीनुसार तुमच्या स्टफिंग घालू शकता. आणि बघू शकता आपले हेल्दी सँडविच रेडी आहे. अगदी नो ब्रेड सँडविच, शरीराला अतिशय हेल्दी आणि लहान मुलांना अशा प्रकारचं काहीतरी न्यू आणि क्रिएटिव्ह खाऊ घातलं तर ते खूप आवडीने खातात. कारण घरीही आपण रोज पोरांना वरण भात भाजी पोळीच खाऊ घालतो आणि टिफिनमध्येही तेच दिलं की ते मग कंटाळवाणं करतात. त्यामुळे रोज जरी पॉसिबल नसलं ना तर वीकमधनं 2दा तरी मी काहीतरी नवीन ट्राय करायचा प्रयत्न करत असते.
तर इथे मी रात्रीच सकाळची तयारी करून ठेवली होती. तर मस्त असे मोड आलेले कडधान्य मी बनवले होते आणि हे जे स्प्राऊट मेकर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं ना, ते खूपच युजफुल आहे आणि अगदी रिजनेबल प्राईजमध्ये मिळतं. तुम्हाला ऑनलाईन किंवा कुठल्याही लोकल शॉपमध्ये देखील हे मिळून जाईल. यामुळे ना कपडे साफ करण्याचा त्रासही वाचतो. या व्यतिरिक्त स्प्राउट्स देखील खूप छान प्रकारे जमतात. अगदी 7-8 तासात देखील खूप छान स्प्राऊट बनतात. आणि बघू शकता इथे सँडविच देखील रेडी आहे. कारण नियाच्या शाळेचा टिफिन मला दाखवताच आले नाही, खूप जास्त घाई गडबड झाली. तुम्ही समजू शकता सकाळी टिफिनची घाई असते, त्याचबरोबर व्हिडिओ शूट म्हटलं की अर्धा पाऊण तास त्या कामाला आणखी लागतो. आज नवरोबांना टिफिन द्यायचं नव्हतं, त्यामुळे ब्रेकफास्टमध्ये सिंपल पोळी भाजी आणि त्याचबरोबर सँडविचही दिले आहे आणि त्याचबरोबर मी ड्रायफ्रूट्स देखील देण्याचा प्रयत्न करते आहे. पहिले देखील मी हे सेम रुटीन फॉलो करण्याचा प्रयत्न करत होते, पण चॅलेंज न स्वीकारल्यामुळे या ज्या गोष्टी आहेत त्या कन्सिस्टंटली पूर्ण होत नव्हत्या. कधी खाल्लं तर कधी नाही खाल्लं. पण आता मात्र या चॅलेंजमुळे मी प्रत्येक काम व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत आहे. हे सगळं पॉसिबल होत आहे रात्रीच्या टू do लिस्टमध्ये. जर का तुम्ही देखील आपल्या हेल्थकडे लक्ष देत नसेल किंवा वेळ मिळत नसेल, बरेचदा कामाच्या घाई गडबडीत आपल्याला आठवण देखील राहत नाही, यामुळे तुम्ही जर का टू do list तयार करत नसाल तर नक्की तयार करा. याचा फायदा खरंच होतो, हा माझा एक्सपिरियन्स आहे. तर ही एक सिंपलशी सवय तर आपण नक्कीच लावू शकतो. तर आज देखील अगदी 10-10:30पर्यंत सकाळचं रुटीन संपलेलं आहे. जी काही महत्त्वाची काम होती ती मी संपवलेली आहे आणि आता टू do लिस्टमध्ये काही मी टास्क लिहिलेले होते जे मला आज कंप्लीट करायचे होते, तर तेच करती आहे. तर बरेच दिवसापासून हा सुंदरसा डब्बा माझ्याकडे ठेवलेला होता. या डब्याचा उपयोग करून अगदी सोप्या पद्धतीने मी एक सुंदरसा ऑर्गनायझर बनवलेला आहे, जो कुठलीही गृहिणी बनवू शकेल आणि अगदी घरातल्या सामानानेच, तुम्हाला बाहेरून कुठलंही सामान विकत आणायची गरज नाही. तर इथे बघा, निया देखील माझ्या मदतीला आली आहे. जसं आजकालच्या पोरांना ॲक्टिव्हिटी करायचा कंटाळाच येतो, त्यांना ना मोबाईलची खूप जास्त सवय लागलेली असते. नियाला देखील आहे. त्यामुळे माझा प्रयत्न असतो की मला जसा मी चांगल्या सवयी लावायचा प्रयत्न करत आहे ना, तिला देखील लागल्या पाहिजे. त्यासाठीच मी रोजची कुठली ना कुठली ॲक्टिव्हिटी जरी करत असेल तिला इन्क्लूड करायचं काम करते. तर इथे जेवढ्या काही पट्ट्या आहे ना, मी कट करून दिल्या आणि तिने पूर्ण फेविकॉलने चिपकवलेल्या आहे. बघू शकता किती व्यवस्थित चिपकवल्या. तर हे ऑर्गनायझर बनवायला मला फक्त अर्धा तास लागला असता, पण नियाला इन्क्लूड केल्यामुळे हेच काम मला 1.5 तास लागलं, कारण ती मधामधात खूप जास्त त्रास देत होती. तरी देखील मी अगदी शांततेने तिला न्यायचा प्रयत्न करत होते की जेणेकरून मोबाईलपासून तर सुटका होईल.
तर बघा, इथे मी ना दोन कार्डबोर्डपासून असे शेप्स बनवले आहे. त्याचबरोबर दोन रोल घेतलेले आहे, जे आपले सिल्वर फॉईलचे रोल किंवा फूड रॅप पेपरचे रोल असतात ना, तेच घेतले आहे. डब्याच्या साईजनुसार इथे मी त्या रोलला कट करून घेतलं आणि दिसायला डब्बा सुंदर दिसावा त्यामुळे या रोलला माझ्याकडे काही फोम शीट होत्या तर त्याने व्यवस्थित पॅक करून घेतलं. आणि त्याचबरोबर बाजूचे जे कार्डबोर्ड आहे ते देखील मी व्यवस्थित एका ब्लाऊज पीसने पॅक करून घेतले, जेणेकरून दिसायला छान दिसेल, अगदी मार्केटमधून घेतल्यासारखंच हे ऑर्गनायझर दिसेल. आणि या व्यतिरिक्त हे सगळं चिपकवल्यामुळे हे ऑर्गनायझर स्ट्रॉंगही बनेल. या डब्याचा खालचा साईड आहे, मीन्स आतमधला जो बेस आहे बेस स्ट्रॉंग असायला हवा, त्यामुळे एक त्या आकाराची फोम शीट कट करून घेतली आणि ती व्यवस्थित पॅक करून ग्लूगनने मी स्टिक करून घेतलेली आहे. हे जे ग्लूगन आहे ना ते माझ्या खूप उपयोगाचं मला वाटतं. आणि त्यानंतर जे रोल होते आणि त्याचबरोबर जे कार्डबोर्डचे पीसेस होते सगळ्यांनाच मी जे पर्पल कलरचं ब्लाऊज पीस आहे त्याने पॅक करून घेतलं. आणि बघू शकता अगदी कमी किमतीत आणि झिरो कॉस्टमध्ये म्हटलं तरी चालेल आपला सुंदरसा हा ऑर्गनायझर रेडी आहे. दिसायला डब्बा आणखी सुंदर दिसावा त्यामुळे माझ्याकडे प्रिंटेड ब्लाऊज पीस होतं, त्याने व्यवस्थित त्याला पॅक करून घेतलं. बघा, आपला घरच्या घरी अगदी सुंदर असा bangle organiser रेडी आहे. अशा प्रकारचे तुम्ही ऑर्गनायझर ऑनलाईन बघाल ना तर 300 ते 350ला मिळेल. याला तुम्ही लेस वगैरे लावूनही डेकोरेट करू शकता. माझ्याकडे देखील लेसेस आहे, मी लावू शकले असते, पण या तसंही ऑर्गनायझरला मला आतच ठेवायचे आहे, त्यामुळे मी याला जास्त डेकोरेट करण्याचा प्रयत्न केला नाही. तुम्हाला जर तुमच्या ड्रेसिंग टेबलवर वगैरे ठेवायची इच्छा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे ऑर्गनायझर घरीच बनवू शकता आणि त्याला सुंदरशा लेसने वगैरे डेकोरेट करू शकता, ते दिसायला आणखी सुंदर दिसेल. तर इथे बघू शकता अशा प्रकारच्या ज्या प्लॅस्टिकच्या डिस्पोजेबल बॉटल असतात ना त्यामध्ये मी माझ्या बांगड्या ठेवलेल्या आहे. तुम्हाला बघून हसायला येत असेल, पण यापासून देखील मी ऑर्गनायझर बनवले होते. त्याचे जे झाकण असतात ना ते हरवलेले आहे. या व्यतिरिक्त जो दुसरा ऑर्गनायझर बघितला तो मी विकत घेतला होता. व हा देखील गोल्डन डब्बा बघू शकता, हा एक DIY organiser आहे जो ड्रायफ्रूटच्या डब्यापासून मी अतिशय ज्या गोल्डनवाल्या बांगड्या असतात ना त्या ठेवायसाठी बनवला आहे. आणि बघू शकता दिसायला बांगड्या आता मी ऑर्गनाईज केल्यानंतर अगदी सुंदर दिसत आहे. तर यावरून मला सांगायचं एकच की कुठलंही काम आपण रेग्युलर कन्सिस्टन्सीने करत राहिलो ना त्यामध्ये आपण परफेक्ट होतो. मग ते कुठलंही काम असो, कुठलीही तुम्हाला लँग्वेज शिकायची असेल की मग रेसिपी ट्राय करायची असेल, जसं तर आपण स्वयंपाक रोज करतो त्यामुळे आपलं जे तिखट मीठ असतं ते खूप कमी टाईम चुकतं. नाहीतर आपल्या ज्या भाज्या असतात किंवा कुठलाही पदार्थ असतो तो सहसा गृहिणींचा परफेक्टच बनतो, कारण आपण त्या गोष्टीमध्ये माहीर आहोत. म्हणूनच कुठलीही जर तुम्हाला गोष्ट शिकायची असेल तर ती कन्सिस्टंटली रेग्युलर ट्राय करण्याचा प्रयत्न करा, तेव्हाच आपण त्या गोष्टीमध्ये परफेक्ट बनू.
तर असा दिवसाचा थोडाफार वेळ घालवण्याचा मी प्रयत्न केला. त्यानंतर आरामही केले, मोबाईलही बघितले. मागच्या व्हिडिओमध्ये काय झालं की एका ताईंनी कमेंट केला होता की ताई मोबाईल तर बघावाच लागतो, कधी इम्पॉर्टंट कोणाचा कॉल असू शकतो किंवा मेसेज असू शकतो. तर माझं म्हणायचं म्हणणं असं आहे की ताई, मोबाईल हा आपल्या जीवनाचा अगदी भागच झालेला आहे. मी म्हणत नाही की मोबाईल बघायचा नाही, फक्त त्याला एक लिमिट हवी. आणि बरेचदा असं होतं ना की आपण कुठलेही कंटेंट बघतो, बरेचदा ती कंटेंट आपण खूप इंटरेस्टने बघतो आणि बघितल्यानंतर आपलं डोकं खूप डिप्रेस होतं, पूर्ण दिवस खराब जातो. तर माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही कुठलंही जरी कंटेंट बघत असेल तर त्या कंटेंटमधून जर तुम्हाला आनंद मिळत असेल तर असे कंटेंट बघा. किंवा बरेच जणांच्या हॉबीज वेगळ्या असतात, प्रत्येकाची आवडनिवड वेगळी असते. तुम्हाला जे कंटेंट आवडतात ते बघा, पण ते पाहिल्यानंतर तुमचं डोकं डिप्रेस व्हायला नको, मनात निगेटिव्ह फिलिंग यायला नको. तर इथे मी रात्रीच्या जेवणाला बिर्याणी बनवली होते, तर त्यासाठी लागणारा कांदा पहिले तळून घेतला आणि ज्या काही प्रिपरेशन बिर्याणीसाठी कराव्या लागतात तर त्या करून घेतल्या. खडे मसाले घातलेले आहे आणि त्याचबरोबर आवडीनुसार भाज्या घालायच्या आहे. तसं तर बिर्याणीचा प्लॅन दुपारी होता, कारण बिर्याणी म्हटलं दह्याचा रायता हवाच, मीन्स कोशिंबिरी, तेव्हाच ते खायला अगदी टेस्टी लागतं. पण दुपारी सगळं प्रिपेअर करून ठेवलं होतं आणि बाहेरून काहीतरी आणल्या गेलं आणि हे मात्र बिर्याणीचा प्लॅन राहून गेला, म्हणूनच रात्री बनवायचे ठरवले. पण रात्री ना आमच्याकडे दही खात नाही, तसं आयुर्वेदातही लिहिलेलं आहे दही खाल्ल्यामुळे स्किन प्रॉब्लेम देखील होतात आणि आणखी कुठलं तरी कारण आहे पण ते मला माहिती नाही. पण आमच्याकडे सहसा रात्री दही आम्ही खाण्याचा अवॉइड करतो. तर बरेच दिवसापासून ना मला चिवडा बनवायचा होता, पण वेळच मिळत नव्हता. बरेचदा विचार करायचे पण आठवणच राहत नव्हती. पण या टू do लिस्टमुळे मला सगळे काम लिहून ठेवलेले असते आणि रोजचं कुठलं काम करायचं त्यामुळे प्रत्येक काम वेळेवर होतो. तर इकडे ना उत्तराखंडामध्ये सहसा जाडे पोहेच मिळतात, पातळ पोहे मिळत नाही. तर मी नेहमी जाड्या पोह्याचा चिवडा बनवते. जर कधी तुम्ही जाड्या पोह्याचा चिवडा बनवला नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा, खरंच ही देखील रेसिपी खूप टेस्टी लागते. तर इथे मी काय केलं की बिर्याणी होती आहे तोपर्यंत विचार केला की पोहे व्यवस्थित भाजून घेते, जेणेकरून जेवण होतपर्यंत ते पोहे थंड झालेले असेल. जेव्हाही मला बिर्याणी बनवायचं असेल तर मी बिर्याणी जो मसाला असतो तो दह्यामध्ये व्यवस्थित भिजवून घेते, त्याच मसाल्याचा उपयोग करून नेहमी बिर्याणी बनवते. तुम्ही कुठल्या प्रकारे बिर्याणी बनवता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा इथे माझी मस्त अशी टेस्टी व्हेजिटेबल बिर्याणी रेडी आहे. वरून थोडंसं तूप देखील घातलं, सहसा मी घालत नाही पण एका व्हिडिओमध्ये बघितलं तर विचार केला की यावेळेस तर घालून बघावं, तर टेस्ट खूपच मस्त झाली होती. तर रात्री मस्त असं जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर पोहे थंड झाले होते. सगळी तयारी आधीच करून ठेवली, शेंगदाणे डाळ्या वगैरे काढून ठेवल्या होत्या आणि आता मी मस्त असा चिवडा बनवून घेतला आणि तो चिवडा व्यवस्थित काढून ठेवला. तर आता इथे मी रेसिपी वगैरे सांगत नाही आहे, कारण प्रत्येकाला चिवड्याची रेसिपी माहिती आहे.
पण आपण सहसा पातळ पोह्याचा चिवडा बनवतो, तर इथे मी जाड पोह्याचा चिवडा बनवला आहे. जर का तुम्ही जाड पोह्याचा चिवडा बनवला नसेल तर एकदा नक्की बनवून बघा, खरंच तुम्हाला ही रेसिपी देखील आवडेल. त्यानंतर थंड करायला चिवडा काढून ठेवला आणि इथे मी मस्त गॅस क्लीन करून घेतले आहे. लवकरात लवकर पूर्ण कामे संपली आहे. फक्त एक टास्क मात्र दिवसभराचा माझा राहिला, आता तो दुसऱ्या दिवशी करावा लागेल. पण मी खुश आहे की मी जे काही लिहिलं होतं त्यातले भरपूरसे टास्क मी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आणि आजचा दिवस देखील अगदी छान गेला, अगदी प्रसन्न गेला. तर असा होता 21 दिवसाच्या चॅलेंजमधला दुसरा दिवस, अगदी प्रसन्न. तर रात्रीचं रुटीन देखील मी एक सेट केला आहे. मस्त असा ड्रेस चेंज केला, कम्फर्टेबल कपडे रात्री घालण्याचा तुम्ही प्रयत्न करा. मी देखील तोच प्रयत्न करत आहे आणि झोप खूप छान लागते. आणि सकाळी मात्र बुक रीड करायचे राहून गेले होते, पण झोपही खूप येत होती, तरी देखील विचार केला की आज स्किप केलं तर उद्या देखील मग होणार नाही, म्हणून फक्त 1 ते 1.5 पेजेस मी रीड केला आणि त्यानंतर मात्र झोपी गेले. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ इथेच एंड करते. कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, कारण तुमच्या कमेंटमुळे मला मोटिवेशन मिळतं. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.